अर्थातच कार्यक्रमाच्या शेवटाकडे आपण वळलेलो आहोत, पण फरमाईश केली म्हणून पुढची गझल घेतलेली. या ठिकाणी खरं तर आम्ही भाग्यवान आहोत की हा आमचा गझलांचा कार्यक्रम ऐकण्यासाठी ज्येष्ठ लेखक, इतिहासकार आणि घराघरात पोहोचलेले आपल्या लेखनातून आणि इतिहास जागवणारे असे विश्वासजी पाटील या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे नाट्य कसं असावं आणि नाट्यातला एक मानदंड असणारे आमचे प्रेमानंद गजवी सर आहेत. आमच्या सिंधुदुर्गातला झणझणाट असणारे आमचे केळुसकर कवी आहेत. असं झालं झिंझिनाट. मी तुम्हाला तिघांनाही विनंती करते की गेले अनेक तास वेगवेगळ्या सुरांनी यांनी आम्हाला नाहून काढलेलं आहे. आमच्या सेवांगणतर्फे यांना एक छोटीशी भेट आपण द्यावी यासाठी मी तिघांनाही स्टेजवर आमंत्रित करते. 2 मिनिटं आणि आपण कार्यक्रमाचा शेवट करूया. परुळेकर सर.
भावगीताची गरज आहे त्यांका कशा उठवलं?
तुम्हाला
हा? हो, करूया जरूर. सगळे उभं राहूया.
खाली.
हो.
श्रीकांत बोजेवार. श्रीकांत बोजेवार.
श्रीकांत बोजेवार.
महाराष्ट्र टाइम्स.
महाराष्ट्र टाइम्स, श्रीकांत बोजेवार यांनी यायचं. नाही, या सर, या सर.
ते गझल के दर्दी आहेत.
तिकडे खाली जाऊया.
खाली या. तुम्ही म्हणजे तुमच्या सगळ्या ग्रुपचा
तंबी दुराई.
तंबी दुराई.
तंबी दुराई दीड दमडी. विनोदाच्या विनोदाच्या गझला लिहिणार.
कसे गावतात? ऐकलात ना तुम्ही, ऐकावं हीच आमची हे होती.
तंबी दुराई.
या सर.
नाही,
अशीच
प्रचंड दडपण असं होतं सगळेच दर्दी होते.
की तुम्ही आहात.
सगळेच दर्दी होते, त्याच्यामुळे ते दडपण होतं.
आवाज छान आहे.
भैरवी घेणार दादा.
मला जरा 2 मिनिटं माईक दे जरा मला.
येस.
भीमराव.
दादा, रेकॉर्ड करतात सरांसाठी, दादांसाठी.
नमस्कार.
खूप चांगला योग आहे आणि ज्यांच्या गझला आता गायल्या यांनी, तर ते भीमराव पांचाळे आमचे सर्वांचेच म्हणजे खूप जवळचे मित्र आहेत. आणि खऱ्या अर्थाने म्हणजे सुरेश भट दादांनी मराठीमध्ये गझल आणली शब्दांमध्ये आणि भीमरावनी ती आपल्या स्वरांमार्फत महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेरही, म्हणजे आपण असं म्हणू की भारतामध्ये संपूर्ण पोहोचवली. 1991 साली भीमरावांची पहिली मुलाखत, तिथे गझल नवाज वगैरे त्यावेळी नव्हते, साधं भीमराव पांचाळे, आणि आताही साधेच आहेत ते गृहस्थ, पण त्यांचा दैवी देणगी आणि त्यांचा अभ्यास आणि त्यांचा व्यासंग आणि गझल कशी असते हे खऱ्या अर्थाने भीमराव पांचाळेंनी पोचवलं. आणि त्यावेळी पहिली मुलाखत आम्ही आकाशवाणीवर करण्याचा योग मला आला, त्यांची एक तासाची मुलाखत केली होती. मग गझल नवाज वगैरे वगैरे सर्व आलं. आणि आज इथे त्यांच्या गळ्यामधून भीमरावांच्या ही जी गझल ह्यांनी म्हटली की गरिबाच्या लग्नाला नवरी गोरी काय कोळी काळी काय आणि होळी काय आणि दिवाळी काय. आता हा जो विचार आहे ना, म्हणजे मी आणि गजबी बोलत होतो मगाशी, तो विचार Barrister Nath Pai यांचा होता. हे मी तुम्हाला म्हणजे नाथ पै साहेबांच्या आठवणी अशा आहेत सगळ्या सेवांगणच्या आणि सगळं, तर मला माझी आठवण तर मी सांगितलेली आहे अनेक वेळा, पण मी ज्यावेळी दशावताराचा अभ्यास करत होतो तर बाबी कलिंगण नावाचे एक दशावतारी मोठे कलाकार होऊन गेले, तर त्यांच्या घरी नेरूळला, ही गोष्ट आहे 15-20 वर्षांपूर्वीची. तर मी आकाशवाणी रत्नागिरीला त्यावेळी काम करत होतो आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात खूप पूर आला होता, तर त्याचं रेकॉर्डिंग करायला मी आलो होतो. आणि मग मला वाटेत बाबी कलिंगण भेटले आणि त्यांच्या नेरूरच्या घरी रात्री मी गेलो, त्यावेळी 12:30 वाजले होते, असाच पाऊस पडत होता आणि बाबी कलिंगण कंदील घेऊन उभे होते वाटेवर. गेलो आणि मी बघितलं, आपण आपल्या घराच्या चौकटीवर दर्शनी भागामध्ये गणपतीचा फोटो असतो बघा, त्यांच्या घराच्या चौकटीवर नाथ पै साहेबांचा फोटो होता. आणि मी त्यांना विचारलं की म्हणाले भात पिठलं आहे ते पहिलं खाऊन घ्या, रेकॉर्डिंग वगैरे नंतर. म्हटलं ते जाऊ दे रेकॉर्डिंग वगैरे, मला एक उत्तर पहिलं सांगा की Barrister Nath Pai साहेबांचा फोटो घराच्या चौकटीवर काय लोकांच्या चौकटीवर गणपतीचा फोटो असतो, मग हेच आमचे गणपती होते, अहो दशावतारात कोणी ह्या केला एवढा वगैरे. आणि हा विचार आहे की गरिबाच्या लग्नाला नवरी गोरी काय काळी काय. आणि संसदेमध्ये हे सगळं जे Barrister Nath Pai Sevangan आहे त्यानिमित्तानं ही सगळी आठवण आहे. आणि मला खूप मी पाटील साहेबांना मगाशी येताना सांगत होतो, इयत्ता 7वीत असताना मी Barrister Nath Pai साहेबांचं भाषण फोंडाघाटच्या राधाकृष्ण मंदिराच्या त्या पटांगणात ऐकलं. मला काय कळत नव्हतं, पण नाथ पै साहेबांचं ते आवेश, जोश आणि कोकणची लाल माती, बरं का. आणि नेरूरकरांनी, आमचे बापू नेरूरकरांनी ते आयोजित केलं होतं, बरं का. मला काय कळत नव्हतं, पण माझ्या मनामध्ये ती प्रतिमा जी आहे ती आहे अजून. एक पाय घरात, एक पाय तुरुंगात, एक पाय लोकसभेत, असं ते चित्र होतं, बरोबर आहे. आणि झोपडी निशाणी होती, बरोबर, प्रजा समाजवादी पक्षाची. आणि ते फोंडाघाटचं भाषण करून Barrister Nath Pai साहेब बेळगावला गेले आणि तिथे भाषण करताना ते घडलं, बरं का. आपल्यातून निघून गेले. पण हे जे सगळं आत्ता मी सांगत होतो ह्याचा इतिहास सेवांगणचा, आणि ह्या सेवांगणला हे जे उभं केलंय सगळं, त्यानिमित्ताने उद्या जे चर्चासत्र साहित्य अकादमीतर्फे होतंय, विश्वास पाटील साहेब साहित्य अकादमीचे केंद्रीय प्रमुख आहेत मराठीचे, आणि ओम नागर साहेब यांनी हे सगळं खूप कष्ट घेतले, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होत्या. तर जयवंत दळवी साहेब सर आमचे हे राष्ट्र सेवा दलामध्ये होते, तो योग जुळून आलाय आणि अचानक जुळून आलाय, तो कोणी असं मुद्दाम म्हणून नाही. आणि हे खूप मोठा योग आहे की जयवंत दळवी या मोठ्या लेखकाची जन्मशताब्दी सांगता इथे व्हावी आणि पाटील साहेबांनी आणि सगळ्या मंडळींनी दिल्लीच्या पण साहित्य अकादमीच्या त्यांच्यासाठी हे सगळं टाळ्यांचं. आणि उद्या आपण मोठा कार्यक्रम होणार आहे, तुम्हाला आनंद आहे. आणि तुमचं खूप खूप अभिनंदन की तुम्ही काय तुमचा आवाज आहे वगैरे, नाही का. आणि आमचे हे सगळे दर्दी लोक आहेत, श्रीकांत बोजेवार असू देत, पाटील साहेब असू देत, प्रेमानंद गजबी असू देत, तर हे सगळे म्हणजे दर्दी लोक आहेत. आपण थोडं हे माझ्यातर्फे तुम्हाला
नाही, एक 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 मिनिट.
माईक माईक
सर.
आता ही बोलायची वेळ नव्हे, पण मोह झाला. Barrister Nath Pai हे नाव ज्या वेळेला ऐकलं, वाचतो आपण, मी अनेक ठिकाणी लिहिलेलं पण आहे आणि अनेक ठिकाणी खुलेपणानं बोललेलो आहे की जे काही माझं बऱ्यापैकी मराठी असेल, जे मी कमावलेलं किंवा मला येत असलेलं, त्याचं कारण सुरुवातीच्या काळातल्या एक 4-5 मोठ्या लेखकांची मराठी भाषा, तिचं वाचन आणि एका नेत्याची या भाषणांचं श्रवण, त्याच्यामध्ये मी Barrister Nath Pai यांचं नाव घेईन. Barrister Nath Pai यांचं लोकशाहीची आराधना या नावाचा भाषणाचा जो संग्रह आहे, मी तुम्हाला खोटं सांगत नाही, अनेक माझे मित्र त्याला साक्षीदार आहेत की तो अख्खा संग्रह जवळपास मला तोंडपाठ होता.
आणि उत्तम मराठी कशी असते, कसे शब्द असतात आणि ते शब्द कसे पेरायचे असतात, विशेषतः त्यांचं ते महाबळेश्वरच्या साहित्य संमेलनाच्या वेळेला आणि बाबा बोरकरांची आठवण त्यांनी काढली होती.
वा वा.
या नदीच्या पारवेड्या यौवनाचे झाड आहे, अमृताचा चंद्र त्याच्या पालवीच्या आड आहे.
यौवनाचे झाड आहे.
वा वा वा.
म्हणजे त्या संमेलनामध्ये आम्ही नव्हतो, पण पाहणारे सांगतात की मराठी साहित्यिकांपेक्षा बॅरिस्टर साहेबांचं मराठी हे उच्च होतं. तर असं ज्यांच्या ज्यांच्या भाषेचे माझ्यावर संस्कार झाले त्या ठिकाणी साहित्य अकादमीच्या निमित्तानं इथं यायला मला खूप आनंद वाटतो. ही सगळी मंडळी भेटली. शिवाजी महाराजांच्यावर मी पुस्तक लिहिताना ज्योतिबुवांनी मला खूप या ठिकाणी मदत केलेली आहे. धन्यवाद.
द्या सर. हे घ्या, द्या सरांच्या हस्ते त्यांच्या हस्ते. आपण संशोधनाच्या वेळी जिथे सरबत प्यायचो ते निलेश तेच आहे. त्यांचं ते वेगळं रूप होतं निलेश आणि हे वेगळं रूप.
घ्या.
या, हा. खाली झालं म्हणजे सगळ्यांचा फोटो एक करूया.
सांगायचा.
घ्या. सगळ्यांचा एक उभे राहा म्हणजे फोटोही निघेल परुळेकर. खरं तर कार्यक्रमाच्या अगदी अंताकडे आपण वळलेलो आहोत, पण पाटील सरांनी सांगितल्यासारखं मीही अष्टपैलू संघाला आणि सुनील परुळेकरांना विनंती करेन की आपण भैरविनी आजच्या या कार्यक्रमाची सांगता करूया. या सर. असू दे, घेऊया आपण एक फोटो त्यांचा सगळ्यांचा ग्रुपचा.
धन्यवाद. खरं तर मालवण भूमी आणि आम्ही खरंच भाग्यवान आहोत. सर म्हणाले तसे सगळे दर्दी आहेत आणि दर्दी आहात म्हणून इथे काही ऐकवण्यासाठी आम्ही इच्छुक आहोत.
सुरानच करूया.